नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग खूप चांगला होणार आहे. तर पूर्ण बघा. तर पहिल्याचे ब्लॉग जर तुम्ही बघितले नसेल तेही बघा आणि हे पण बघा. तर टिकटॉकला त्या दादाशी आमचं वाद झालं, बराबर. त्यांनी त्यांचे ग्रुपच्या मेंबरनी त्यांना बोलले एक व्हिडिओ टाकायचं नाही वगैरे. मग मी त्यांना बोलले की दादा, त्यांना मला बोलायला द्या, मी त्यांच्याशी बोलते. चार पाच जण होते. मग त्या दादानी लाईव्ह चालू केली, मला बोललेलं आणि मी बोलले की कोणचे दादा इथं त्यांनी म्हणतानी तुम्हाला व्हिडिओ टाकायची मना करता येते, म्हणता डिलीट करा म्हणता येईल. तर ते बोलले की हे सगळेजण आहेत, तर दादा यो का हे दिव्या आहे आणि दिव्या ताई आहे त्या आणि हे माझ्या पोरीचं नाव दिव्या आहे, तर ते दिव्या ताईच इकडे निघत नाही मला. तर हे दिव्या ताई आहे तर बघा, तर हे बोलतात की व्हिडिओ डिलीट करू, काय करू, मला काय समजा नाही गेले. तर मग मी त्यांना म्हणले की नमस्कार दादा साहेबांनो, तर मी विनंती करतोय तुम्हाला की ते व्हिडिओ त्यांना डिलीट करायला लावू नका, का की तुम्ही चुकीच्या लोकांना म्हणजे चुकीच्या गोष्टीला तुम्ही सपोर्ट करताय, तुम्ही सपोर्ट असा करू नका. तर ते बोलतात की तो हा आमचा मित्र झुकला नाही पाहिजे, असं नाही पाहिजे, तसं. मी म्हणलं दादा बघा, एका स्त्रीला त्यांनी बोलले तर ही ही चुकीची गोष्ट आहे, त्यांना माफी मागू द्या आणि ती व्हिडिओ डिलीट करायला लावू नका, का की ते स्वतः चुकीचे बोलले. समोरची व्यक्ती बोलली असते तर ठीक आहे, पण त्या ताई त्यांना काहीच नाही बोलल्या, हेनीच बोलले होते. त्यांनी पहिल्यांदा चुकीची कमेंट केली होती. मग ते काय बोलले की नाही नाही, माणूस आहे, चुकून जातो, असं जातो. तर मग राहू द्या ना म्हणलं, व्हिडिओ टाकू द्या ना, डिलीट कशाला करायला होता म्हणलं. तर नाही नाही. तर मग मी म्हणलं दादा, तुम्हाला हे शोभते का म्हणलं, आपण महाराष्ट्रात राहता, आपण सगळेजण शिवरायचे मावळे आहे म्हणलं, आपण स्त्रियांची इज्जत केली पाहिजे. हां, आणि तुम्ही असं चुकीच्या गोष्टीला तुम्ही सपोर्ट करताय, मग हे तुमचं चुकते दादा. हां, बराबर की नाही? आपल्या राजाने स्त्रियाचे किती सन्मान मान केले होते आणि तुम्ही त्यांच्याच राज्यामध्ये राहून तुम्ही स्त्रियांना तुम्ही इज्जत देत नाही, हे तुमचं किती चुकते दादा. अ मग ते लोकांना काय वाटलं ना, मला डायरेक्ट त्यांनी जय शिवराय बोलले सगळ्यांनी, सॉरी ताई बोलले मला आणि बोलले की दादा, तुम्ही व्हिडिओ टाका, डिलीट वगैरे करू नका आणि त्या ताईशी माफी मागा आणि हे इथंच संपवा, का की आपण खरे मावळे आहे, असं बोलले. तर मला खूप चांगलं वाटलं की त्या दादानी व्हिडिओ टाकू दिले आणि मग त्यांनी त्यांनी माफी पण मागितली की आजपासून कुणालाही घाण कमेंट करणार नाही, कुणाला वाईट बोलणार नाही आणि सगळ्याला ताईसाहेब आणि तुम्ही करूनच बोलणार, असं त्यांनी बोलले. तर मला खूप चांगलं वाटलं की छोटीशी मदत म्हणजे त्यांनी सपोर्ट केला एका स्त्रीचा.
हे स्वभाव आहे माझा की मी प्रत्येकाला मी मदत करते, प्रत्येकाच्या भांडणात जाते, प्रत्येकाला सपोर्ट करते. हे माझा स्वभाव आहे पहिल्यापासून. तर पुढे काय नेमकं झालं, आणखीन काय काय घडलं, मी पुढच्या भागामध्ये तुम्हाला नक्कीच सांगन. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि सगळ्याला आणि माझ्या त्या दादांना सुद्धा आणि सगळ्यात तुम्हाला सुद्धा जय शिवराय, जय शंभूराजे. चला बाय. हे ब्लॉग तुम्ही बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर चला बाय.